होत आहे. ही अत्यंत जीवनातील आपल्या आनंदाची गोष्ट आहे की या ठिकाणी संजीवन समाधीस्थ माऊली आहेत की या माऊली चंद्रसूर्य असेपर्यंत सगळ्या जगाचं कल्याण करावं म्हणून ह्या संजीवन समाधीत बसलेले आहेत. इथं अजान वृक्ष आहे, पवित्र अशा प्रकारची इंद्रायणी नदी आहे, भगवान सिद्धेश्वर आहेत. या ठिकाणी असे ज्ञानोबारायांसारखे महापुरुष चौऱ्याऐंशी सिद्धांच्या इथं समाधी आहेत. आणि या पवित्र अशा देशामध्ये तीर्थक्षेत्रामध्ये तुम्हाला बालपणीच या ठिकाणी यायला मिळालं ही फार आनंदाची गोष्ट आहे. तर आता केवळ ज्ञानोबारायांचं दर्शन घेऊन आपण घरी गेलं तरीसुद्धा इतर लोकांच्या पेक्षा आपण ज्ञानोबारायांचं दर्शन केलेलं आहे. ज्ञानोबारायांची कृपादृष्टी आपल्यावर झालेली आहे. आपलं जीवन काही इतर मुलांपेक्षा वेगळं असलं पाहिजे, त्याच्यामध्ये काही नित्य नियम आपण केले पाहिजे आणि हे नित्यनियम केलं तर याच्यातूनच लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, संत बहिणाबाई, जनाबाई, सखूबाई अशा प्रकारच्या मोठ्या साध्वी स्त्रिया ह्या आजच्याच मुली किंवा ही मुलं मोठे संत होणार आहेत, कोणी शास्त्रज्ञ होणार आहेत आणि या सर्वांसाठी त्यांना ज्ञानोबारायांचे आशीर्वाद कायम असले पाहिजे. त्यासाठी आपण काही नियम केले पाहिजे. आमची आपल्या सगळ्यांना विनंती आहे, साधे साधे नियम आहे, परंतु आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ज्यांनी या नियमाचं पालन केलं तर ते सर्व महापुरुष किंवा महासाध्वी स्त्रिया झालेले आहेत. म्हणून या ठिकाणी आज आपण असा सगळ्यांनी संकल्प करावा की माऊलींनी आम्हाला असं मनोबल द्यावं, अशी शक्ती द्यावी की आम्ही घरी गेलो तरी आता या ठिकाणी दिसायला छोटा ग्रंथ आहे, पण ह्या ग्रंथाचं दररोज जो मनुष्य हरिपाठाचा पाठ करतो तर त्याचं सगळं जीवन धन्य होऊन जातं. किती योगायोगानी गोष्ट आहे की माऊलीच्या जवळ आज माऊलीनंच आपल्याला हरिपाठ दिलेला आहे. हरिपाठामध्ये माऊली बोलतात. दररोज आपल्याशी माऊली जर बोलायचं असेल तर दररोज हरिपाठ वाचला की माऊली आपल्या समोर आहेत. असं सकाळी हरिपाठ वाचताना माऊलीचं चिंतन केलं आणि दररोज हरिपाठ म्हटला आणि दररोज आपण रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी कमीत कमी एकशे आठ वेळा जर म्हणायचा नियम केला तर बघा आपल्या जीवनामध्ये कसं आपल्याला किती आनंद वाढत जातो. म्हणून हा एक नियम या ठिकाणी करावा. दुसरा नियम म्हणजे आपण ज्या गुरुजींच्या चरणाजवळ बसून आपल्या जीवनाचे धडे शिकतो त्यांचं दररोज शाळेत गेल्यानंतर प्रथम दर्शन करायचं आणि घरी उठल्यानंतर राम प्रभू लक्ष्मण हे इतके मोठे महात्मे का झाले तर त्यांचं वर्णन केलं शास्त्रामध्ये की सुबह उठके राम रघुनाथा माता पितहू चरणहू माथा. सकाळी उठल्याबरोबर आई वडिलांचं दर्शन करत होते, म्हणून आई वडील हे सगळ्या तीर्थांचं तीर्थ आहे, ते सगळे देवतांचं दैवत आहे.
माय बापे केवळ काशी असं त्याचं वर्णन केलेलं आहे. म्हणून दररोज आपल्या घरातली मोठी माणसं, मोठी बहीण असो, भाऊ असो, वहिनी असो, आजी आजोबा, वडील, आई, चुलते या सर्वांचं दर्शन करायचा एक नियम जरी ठेवला, आपल्या घरातली जेवढी मोठी माणसं आहे त्यांचं दररोज दर्शन करायचं आणि हरिपाठ म्हणायचा आणि रामकृष्ण हरी मंत्र जो आहे तो तुम्ही दररोज एकशे आठ आपल्या बोटावर केलं तरी पंधरा होतात. असं सहा वेळा केलं, ह्या हातावर केलं आणि तीन वेळा केलं की झालं, एकशे आठ जप होतात. तर हे तीस, हे पंधरा पंधरा तीस, तीस पाच आपलं तीस चौक एकशे वीस, म्हणजे चार वेळा केलं की झालं. असं जरी आपण केलं तरी, किंवा एखादी माळ असले कोणाकडे तर माळीवर केलं तरी चालतं. तर अशा प्रकाराने आपण हे दररोज केलं तर आपलं जीवन अतिशय धन्य होईल. म्हणून आपल्या गुरुजींचं, आईवडिलांचं, ज्येष्ठांचं दर्शन आणि हरिपाठाचं वाचन तर एक करू असं कोणाला वाटतं मी दररोज करेल, त्याने हात वर करा. पाहून करू नका, तो ज्याला वाटतं त्यांनीच करा. आता ज्यांनी हात वर केले नाही ते हात वर करा, किंवा आम्ही म्हणू शकणार नाही असं कोण नाही तर हा तर हा तो का नाही करू शकणार?
मला काय कळलंच नाही. प्रश्न काय?
तू करणार ना दररोज? मग खाली हरिपाठ वाचन ठीक आहे तुला.
त्याला लक्ष नसेल.
तर आता माझ्या पाठीमागे तीन वेळा म्हणा, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी.
हा मंत्र आहे, ज्ञानोबारायांना आवडतो मंत्र, म्हणून हा दररोज हा मंत्र म्हणायचा. आणि आई वडिलांचं दर्शन दररोज करायचं, म्हणजे मोठ्या माणसांचं. हे कोण नाही करणार त्याने हात वर करा, जे करणार त्याने हात वर करा. हा म्हणजे करणार सगळे. फारच चांगली गोष्ट आहे. आम्ही आपल्यासाठी प्रार्थना करतो, सर्वेत्र सुखिना संतु, सर्वे संतु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित दुःख भाग भवेत. याचा अर्थ सर्वच जण आपण सुखी असावेत, निरोगी असावेत, चांगल्या गोष्टी आपल्याला पाहायला ऐकायला मिळाव्या, कोणाच्याही वाट्याला दुःख येऊ नये, अशा प्रकारचे आपण माऊलीच्या जवळ प्रार्थना करू. आणि आपल्या केलेला जो संकल्प आहे आम्ही हे करणार, तर माऊलीकडे प्रार्थना करा, आम्हाला याच्यासाठी शारीरिक बल द्या, मनोबल द्या, आमची बुद्धी शुद्ध ठेवा आणि आपल्या चरणाजवळ आम्हाला अखंड ठेवा, अशी प्रार्थना केली. आता आपण सगळे बरोबर पसायदान म्हणू आणि मग आपण थांबू. बाबा म्हणतील पुढं, सर्व म्हणा.
सर्व आता विश्वात्मके येणे
विश्वात्मके देवे वाटी
तो
जावे
जे फळांची रंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो, विश्वधर्म सुरे व्हावो, जो जे वांछिल तो ते लावो, प्राणी जात वर्षत सकळ मंडळी, ईश्वर दिशांची माहिती आली, अनवरत भूमंडळी भेट तू चला कल्पतरूचे आदर, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे, चंद्रमेचे अलंचन, मार्कंडते तापहीन, ते सदाही सदा सज्जन सोयरे होतु.
चंद्र किंबहुना
किंबहुना सर्वसुखी पूर्ण होई निरोगी, भजती आदिपुरुषी अखंडित, आदिग्रंथो भजिये विशेषी लोकिये, दुष्टादुष्ट विजयिये होवा होई. एक म्हणे श्री विशेष राव, हा होईल ज्ञान पसावो, हे देव ज्ञानदेव, सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला.
पुंडलिक ओम शा ओम शांती शांती शांती.
शांती शांती शांती.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु
तुकाराम महाराज की जय. सगळ्यांना नमस्कार. सगळ्यांना
दर्शन बाबा दर्शन घेतो.
नाही, कशाला आता त्यांना जायचं, लांब जायचं, नको कशाला. आपण सगळ्यांनी एकमेकाला दर्शन करू.